आणि आणि मी टीव्ही बघतोय.
काय बघतोय टी व्हीमध्ये?
टीव्ही मध्ये ती ती दुसरी गाडी आणि ते बघतोय.
हम्म, तू काय बघतोय स्वामू? स्वामी, ए स्वामी,
आणि आपण तो बघतो आणि तिची गाडी बघतोय. बघ कशी गाडी.
ही गाडी बघताय.
हा.
हम्म. तुला टी व्ही बघायला आवडतो का?
हो.
जास्त टी व्ही बघायचा नाहीतर काय होतं?
नाही. डोळे खराब होऊन जातात.
जोरात बोल, काय होतं?
डोळे खराब होऊन जातात.
काय होतं स्वामी जास्त टी व्ही पाहिल्याने? स्वामी, स्वामी जास्त टी व्ही पाहिल्याने काय होतं? जास्त टी व्ही पाहिल्याने
होऊन जातात.
कशाने जास्त? हां,
जास्त टीव्ही बघलं का
आणि मोबाईल मोबाईल बघितल्याने
बघ. आणि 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 मोबाईल बघ आणि मोबाईल जास्त मोबाईल जास्त मोबाईल बघता का त्यांनी पण डोळे खराब होऊन जातात.
आपण फक्त काय करतो? थोडा वेळ बघतो. काय करतो?
थोडं बघतो आणि बंद करून देतो.
देतो. हां, नंतर आपण काय करतो? स्टडी करतो. काय करतो?
तरी
हम्म. आणि आपण टी व्हीमध्ये काय बघतो? Oscar winning
short film
short film. आणि काय बघतो?
आणि तिथे A B C D
हां, ए बी सी डीचं काय बघतो स्वामी आपण?
A B C D.
A B C D. आणि अजून काय बघतो? सर्कस. काय बघतो? आणि चार्ली
शांतीपणा.
चापलिन, चार्ली चॅपलिनचे असे कॉमेडी व्हिडिओ बघतो. आणि काय बघतो? गाड्यांचे. तुम्हाला गाड्या आवडतात का?
हो.
कुठली गाडी आवडतात
ही माझी गाडी.
तुला?
मला जेसीबी आवडतं आणि मला ट्रक आवडती.
हां हां, तुम्हाला ट्रक आवडते. घ्यायचं का मग?
मला ट्रॅक्टर आवडतं. हो.
पप्पांना सांगशील का?
हो.
ते घेऊन देता का तुम्हाला?
हो.
हां, तुला अजून काय घ्यायचं स्वामी?
Tractor JCB
tractor JCB. तुला समर्थ?
आणि ट्रॅक्टर जेसीबी.
ट्रॅक्टर जेसीबी घ्यायचं. आणि मोठी गाडी आपल्याला बसायसाठी कोणती गाडी घ्यायची?
मोठी.
कोणती?
डायमंड.
हं?
डायमंड.
मोठी घ्यायची. आणि तुला सायकल? सायकल घ्यायची का?
हो.
हं?
हो.
तुला स्वामी? तुम्हाला गाड्यांचे व्हिडिओ पण आवडतात ना बघायला?
हम्म.
हां, आणि लहान मुलांचे कॉमेडी काय?
हम्म.
आवडतात का?
हो.
हम्म. जास्त टी व्ही बघायचा?
नाही.
फक्त किती वेळा बघायचा?
थोडासा.
थोडाशा बघायचा. जास्त टी व्ही बघायचा स्वामी?
नाही.
कस किती बघायचा?
थोडा.
हम्म. आणि मोबाईल?
नाही.
सांग यांना, सांग मोबाईल बघायचा नाहीतर काय होतं?
थोडासा. नाही. डोळे खराब होऊन जातात.
हां, काय होतं स्वामी समर्थ?
डोळे खराब होऊन जातात.
मोबाईल जास्त बघितल्याने काय होतं?
डोळे खराब होऊन जातात.
सगळ्या लहान मुलांना सांगा, इकडे बघा, मोबाईल बघायचा.
नाही.
हाय करा आता.
हाय बाय. टाटा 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 मोटर द्यायची का?
टाटा मोटर हम्म.
हा, टाटा मोटर गाडी.
घ्यायची?
हा.
हो का? आवडता?
मोटर गाडी.
आवडते?
हा.
चालून दाखव मला गाडी कशी चालते. हां, चालून दाखव.
अशी.
हम्म. तुला तुला घ्यायची स्वामी गाडी? कुठली?
टाटा मोटर. नाही नाही.
हां,
टाटा मोटर गाडी घ्यायची.
घ्यायची?
हा.
कोण चालवेल मग गाडी?
मी.
कशी चालवशील?
अशी.
तू तू चालून दाखव ना, कशी चालवशील?
अशी झाली का?
हां,
मी फास्ट चालवणार.
जास्त फास्ट गाडी चालवायची
ना.
नाहीतर काय होतं?
साक्षी तर निघून जातो.
हां,
साक्षी तर निघून जातो.
हो.